मग राहुल गांधी हे लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत. लोकसभेचे विरोधी पक्षनेता हे एक घटनात्मक संविधानिक पद आहे. राहुल गांधी यांच्यामध्ये हिंमत आहे जी आमच्या प्रधानमंत्र्यात नाही, की एकाच वेळेला शेकडो पत्रकारांसमोर आपली भूमिका मांडण्याची त्यांच्यामध्ये हिंमत आहे. मोदींना काल पंच्याहत्तर वर्ष झाली, पण अजूनपर्यंत गेल्या अकरा वर्षात त्यांनी एकही पत्रकार परिषद घेतली नाही. पण जे राहुल गांधींवर टीका करतात त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे, राहुल गांधी यांनी सातत्यानं पत्रकार परिषदा घेऊन आपली भूमिका मांडली आहे. गेल्या काही काळापासून ते निवडणूक आयोगातला भ्रष्टाचार, निवडणूक आयोगातले घोटाळे, मतचोरी ह्याच्यावर बोलतात. आणि काल त्यांची ही दुसरी पत्रकार परिषद होती, त्यात त्यांनी पुरावे दिले आहेत की कशा प्रकारे मतं डिलीट केली जातात एका विशिष्ट समाजाची, जिथे काँग्रेस किंवा भाजपा विरोधक जिंकू शकतात तिथे मतदार यादीतून बोगस फोनवरून, बोगस नंबरवरून वेगळ्या वेगळ्या राज्यातून मतदार यादीतून शेकडो हजारो नावं डिलीट केली. महाराष्ट्रातला राजुरी मतदारसंघ असेल किंवा कर्नाटकातला आळंद मतदारसंघ असेल, त्यांनी पुरावेच दिले. आता ह्या पुराव्यावर खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाची बोलती बंद व्हायला पाहिजे, पण भारतीय जनता पक्ष हा कोडगा पक्ष आहे, कारण त्यांचं संपूर्ण राजकारण हे अशा प्रकारचे घोटाळे, चोऱ्या माऱ्या ह्यांच्यावरच टिकून आहे. त्याच्यामुळे राहुल गांधी ह्यांना अजून हायड्रोजन बॉम्ब जो टाकणारा टाकलेला नाही आहे. त्यांनी काल एक सहज पत्रकार परिषद घेतली. हायड्रोजन बॉम्ब जेव्हा टाकला जाईल तेव्हा वाराणसीसह देशामध्ये हादरे बसतील.